निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील सिबदरा येथे ढगफुटी दृश्य पाऊस, गावातील अनेक घरात शिरले पाणी, खाण्यापिण्याच्या वस्तूही गेल्या पाण्यात वाहून, शेती पिकाचेही यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान. नांदेड जिल्ह्यामध्ये आज सकाळी अतिमुसळधार पाऊस चालू होता. यामध्ये अनेक घरामध्ये पाणी गेले व शेती पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. हदगाव तालुक्यातील सिबदरा येथे सकाळी सहा वाजता ढगफुटी दृश्य व मुसळधार पाऊस झाला. यामध्ये अनेक घरामध्ये पाणी गेल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. घरात गेलेल्या पाण्यामुळे नागरिकांच्या खाण्यापिण्याच्या वस्तूही वाहून गेल्याचे दिसून येत आहे. यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, जीवनावश्यक वस्तू सुद्धा पाण्यात वाहून गेले आहे. सकाळी सहा वाजता सिबदरा गावाला पुराच्या पाण्याने वेढा घातला होता. सिबदरा येथील ओढ्याला खामगाव, जगापूर, मनाठा या परिसरातून या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी येत असते. सकाळी संपूर्ण गावाला पाण्याने वेढा घातल्याने गावातील घरामध्ये पाणी गेल्याने काही नागरिकांना घराच घराच्या पाणी शिरल्याने त्यांना घरावरील तीन पत्रे काढून काढण्यात आले. यामध्ये घराचे व शेती पिकाचे व जीवन आवश्यक वस्तूचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. काही गावातील नागरिकांनी प्रशासनाचे अधिकारी, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक यांना माहिती दिली असता त्यांनी गावामध्ये येऊन ज्या घरात पाणी गेले त्या घराचे पंचनामे करून प्रशासनाकडे पाठवल्याचे बोलले जात आहे व शेती पिकाचेही ताबडतोब पंचनामे करून घेतले जातील असेही प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आले आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनीही सिबदरा येथील गावाला भेट देऊन ज्या नागरिकांच्या घरात पाणी गेले त्या नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश महसूल मंडळाला दिले आहेत. नुकसान झालेल्या घराच्या व शेती पिकाचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनीही प्रशासनाला दिले आहेत. कोठरो घालतं पाणी?
काय हे पाणी आहे, घरात यायला भेटलं इकडे. आणि या घरात गेले की काय तुम्ही पाहिलंच नाही अजून. हे काय या घरात पाणी गेलं बघ.
लय आले पण आमच्या त्या तिथं गेलं.
हे बाई दिसत नाही त्या कोथळी भरून गहू आता आणि ते पेट्या तिकडे आता घरात मा हो, एकही नाही घरी, मी तिथं काही नाही, सुनील नाही.
पोरही नाहीत काय? कुठे गेली पोर? दीपकही नाही.
दीपक तिकडेच आहे, तिकडे
हो.
काय काय भिजलं पाण्यानं? घरात पाणी आलं होतं.
गहू खाया
खाया पियाचं सगळं.
खा पिया
पियाचं सगळं भिजलं, म्हणजे डाळ भिजली, तांदूळ काचचे कोकणचे भिजले, गहू भिजले.
हं.
आता खावा काय मग.
आणि खावा काय आता? ते ते गहू भिजले त्या कोथळीमध्ये, आता त्या कोठीमध्ये. प- प्रदीपनं आम्हाला एक क्विंटल गहू घेऊन दिले, पाच हजाराची डाळ घेऊन दिली, डाळ भिजली ते तळाच्या डब्यामध्ये. हा हरभऱ्याची डाळ, हा तुरीची डाळ.
आज घरामध्ये पाणी आलं, काय काय वाहून गेलं तुमचं?
आमचा खायचा पसारा गेला, पीठ गीट गेलं, पैसे गेले, पाच हजार रुपये आमचे गेले,
अहो, खायचा पसारा गेला. जेवारी गेली.
ज्वारी गेली.
आता काही काय खायला आहे की नाही?
काहीच नाही खा, काहीच नाही. आज दात घासली नाही तर हो, सगळं गेलं वाहून, सगळं गेलं वाहून. आम- आम्हाला शासनानं मदत द्या हो.
मदत देण्यात यावं आम्हाला.
द्या. इथे इथे ये ना, इथे ये.
घटना.
ये.